फाईल कुठे आलेली होती ती यापूर्वी तुम्हाला सांगितलं होतं आणि दादांचं तेच म्हणणं आलं की त्यांची बरोबर आहे. परंतु दादा, एकच अपेक्षा आहे आणि तुम्हाला या उद्देशाने आम्ही तुम्हाला या ठिकाणी बोलवलेलं आहे की मागच्या सरकारच्या काळामध्ये, म्हणजे याच महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये 26 ऑगस्ट 2019ला याच आझाद मैदानाच्या गेटवरती उच्च माध्यमिक शिक्षकांवरती लाठीचार्ज झाला होता आणि त्याचाच परिणाम म्हणून 13 सप्टेंबर 2019ला एक शासन निर्णय पारित झाला. त्याच्यामध्ये पात्र शाळांची यादी घोषित झाली, परंतु नुकतीच आचारसंहिता लागली आणि नवीन आलेल्या सरकारने त्याची पुनर्तपासणी करून त्याच्यासाठी जो काही वेळ घेतला गेला, तब्बल जे 18-19 महिने गेले, नव्याने पात्र यादी काढावी लागली आणि त्यांनी तर दरम्यानच्या काळात कुठल्याही प्रकारची तडजोड न करता नव्याने त्यांना त्यांच्या शासन निर्णयानुसार करावी लागली. म्हणजे 19 महिन्याचा पगार गेला आणि 19 महिन्याचा काम. आज सुद्धा निवडणुका एकदम तोंडावरती आलेल्या आहेत. कॅबिनेट बैठक होईल सुद्धा, शासन निर्णय होईल सुद्धा, पण मनांमध्ये लोकांच्या एकच शंका आहे की 5 वर्षापूर्वी 13 सप्टेंबर 19ला ज्या प्रकारे आपल्यासोबत धोका घडला तो धोका यावेळेस होऊ नये की आपल्या माध्यमातून जे काही आपला प्रयत्न करता येतील ते आपण प्रयत्न निश्चितपणे करावे. त्यासाठी आवश्यकता पडल्यास आम्हीही इतर आमदारांशी आम्ही आमचा संपर्क केलेला आहे, त्यांचीही मदत घ्या, जे करता येईल ते करा. दादा, या आंदोलनाचं एक वैशिष्ट्य आहे, 28 दिवसामध्ये एकही डेप्युटेशन या आंदोलनकर्त्यांनी शासनाकडे मागितलं नाही. का तर या 28 दिवसामध्ये शासनाची याविषयीची जी प्रोसेस आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांची सुरू होती, म्हणून आम्हाला काही आवश्यकताच वाटली नाही. मग शिक्षण विभाग असेल, शिक्षण आयुक्त कार्यालयापासून जो काही ड्राफ्ट इथपर्यंत यायचा होता ती माहिती, शिक्षण विभागाची पूर्ण माहिती, त्याच्यावरती तुमच्यावर चर्चा आणि अधिकाऱ्यांसोबतची चर्चा, ती माहिती पूर्ण ड्राफ्टिंग करून तशी फाईल वरती पुढचे नेक्स्ट लेवलला पुढं फॉरवर्ड करणं, असं करत करत ती माहिती तिथपर्यंत जशी गेली वित्त विभागापर्यंत तसं आतापर्यंत व्यवस्थित चाललेलं आहे. थोड्याच वेळ तुम्ही येण्याच्या अर्ध्या तासापूर्वीच मी एक शंका बोलून दाखवली होती मॅडम, बरोबर का नाही? दादांविषयी बोलून दाखवली होती आधी दादाविषयी, तर ठीक आहे. दादांसोबत आपलेही दोन कर्मचारी काल त्या ठिकाणी गेले होते, भेटले होते. ते म्हणले होते माझ्याकडे फाईल येऊ द्या, आल्यानंतर पाठवतो. परंतु आता दादांनी सांगितलं, सचिव दादाने, आजी दादा म्हणतात की माझ्याकडे फाईल येऊ द्या आणि सचिव लोक म्हणतात काय, आजी दादाने आमच्याकडून फाईल मागू द्या, त्यांनी मागितल्याशी मी काही पाठवत नाही. आणि म्हणजे दोघांच्या गोष्टीमध्ये हे असं राहतं सर. आणि दादा, मुख्यमंत्र्यांना भेटणं सोपं आहे, मुख्यमंत्र्यांना बोलणं सोपं आहे कशाला, पण आजी दादासोबत बोलायचं खरं इथपर्यंत असे आजपर्यंत आमची इतकी डिरिंग नाही आहे. दोन दोन वाक्याच्या पुढे आम्ही दादा पुढे आजपर्यंत आम्ही इतकं पोहोचवलं नाही आहे. परंतु तुम्ही मात्र ते निश्चितपणे काम कराल आणि राहील. आता जो काही शासन निर्णय उद्याच्याला, उद्या भविष्यातला जो अपेक्षित आहे, कॅबिनेट निर्णय जो अपेक्षित आहे, तो विभागाच्या परिपूर्ण मान्यतेनेच ते कॅबिनेटला यायला हवा, तरच त्याचा आम्हाला त्याचा काहीतरी फायदा आहे, अन्यथा याचा काहीही फायदा नाही. ते तुम्ही समजू शकता ना, आम्ही समजू शकतो, सर्व महाराष्ट्र समजतो. म्हणून विनंती आहे, प्रश्न काही खूप तुम्हाला नाही समजायच्या पलीकडे नाही. मोठे साहेब होते, ते मोठे साहेबांचं काम करण्याची पद्धत वेगळी होती, पण तुमची काम करण्याची पद्धत आता आम्हाला फक्त दाखवून द्या एकदा. मोठ्या साहेबांचं आम्हाला माहीत होतं कसं होतं सर्व. डॉक्टर साहेबांची पद्धत आम्हाला सर्व माहीत होती. आता दादांचं पण हा, आता जास्त काय माझा मराठवाड्यातून असल्यामुळे संपर्क नाही आहे. असो, काय हरकत नाही, तुम्ही मोठ्या साहेबा इतकं नाही, नाही, हो, तीच अपेक्षा व्यक्त करतो आणि तो थांबतो.
तुम्ही मनावर घेतलं की